Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
यवतमाळ पोलीस दलाचा स्तुत्य उपक्रम ऑपरेशन प्रस्थानतून मुलींना स्वसंरक्षणाचे धडे, सायबर जागृती आणि नैतिकतेचे शिक्षण. यवतमाळ जिल्हा पोलीस दलातर्फे पोलीस अधीक्षक मान्य कुमार चिंता यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या ऑपरेशन प्रस्थान या उपक्रमाने विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण सक्षमीकरणासाठी नवा अध्याय रचला. या उपक्रमाचा उद्देश केवळ स्वसंरक्षण नव्हे, तर युवक युवतींना आत्मविश्वास, शारीरिक व मानसिक सशक्तता, सायबर सुरक्षा, नशामुक्ती आणि नैतिक मूल्यांची समज प्रदान करणे हा आहे. पहिल्या टप्प्यात दिनांक 21 एप्रिल 2025 ते 29 मे 2025 या कालावधीत जिल्ह्यातील 1800 शालेय मुलींना कराट्याचे शिक्षण देण्यात आले. त्यामुळे त्यांच्या आत्मविश्वासात मोठी वाढ झाली असून संकटांना सामोरे जाण्याची क्षमता विकसित झाली आहे. या उपक्रमाचा दुसरा टप्पा 7 जुलै 2025 पासून सुरू झाला असून यामध्ये जिल्ह्यातील 30,000 विद्यार्थ्यांना मोफत कराटे प्रशिक्षण देण्याचे लक्ष आहे. शिवाय विद्यार्थ्यांना सायबर सुरक्षा, सोशल मीडियावरील सुरक्षित वर्तन, पासवर्ड सुरक्षेबाबत मार्गदर्शन, तसेच नशाबंदी, ट्रॅफिक नियम, महिला कायदे, बाल गुन्हेगारीचे दुष्परिणाम आणि नागरी शिस्त व नैतिकतेचे शिक्षण दिले जात आहे. या प्रशिक्षणाच्या अनुषंगाने वीणादेवी दर्डा स्कूल यवतमाळ आणि यवतमाळ पब्लिक स्कूल या दोन शाळांमधील एकूण 557 विद्यार्थ्यांना कराटे आणि विविध सामाजिक विषयांचे प्रत्यक्ष प्रशिक्षण देण्यात आले. यामध्ये वीणादेवी स्कूलमधील 81 व यवतमाळ पब्लिक स्कूलमधील 476 विद्यार्थ्यांचा समावेश होता. कार्यक्रमाचे उद्घाटन पोलीस अधीक्षक कुमार चिंता आणि किशोर बाबू दर्डा यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी पोलीस निरीक्षक दीपमाला भेंडे, पोलीस निरीक्षक वागतकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक शुभांगी गुलाने, माधुरी उंबरकर तसेच अनेक पोलीस अधिकारी आणि महिला पोलीस अंमलदार उपस्थित होते. विशेष म्हणजे सखी वन स्टॉप सेंटरच्या केंद्र प्रशासक मीनल जगताप मॅडम यांनी बालगुन्हेगारीचे दुष्परिणाम आणि त्याचे समाजावर होणारे परिणाम यावर विद्यार्थ्यांना माहिती दिली. या उपक्रमास मुख्याध्यापिका संध्या सुब्रमण्यम, वीणादेवी दर्डा स्कूल व अर्चना कडव, यवतमाळ पब्लिक स्कूल यांचा सक्रिय सहभाग होता. शिक्षक, पालक आणि पोलीस दल यांचा समन्वय या उपक्रमाच्या यशस्वीतेमागील महत्त्वाचा भाग ठरलाय. ऑपरेशन प्रस्थान हा यवतमाळ पोलीस दलाचा एक अनुकरणीय आणि लोकाभिमुख उपक्रम ठरतोय, जो राज्यातील व इतर जिल्ह्यामध्येही राबविला जावा अशी सर्वसामान्यांची अपेक्षा आहे. प्रतिनिधी प्रमोद मेटांगे, Maharashtra Kranti News, यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.